नाही नक्कीच प्रदर्शनाला नाशिकमधल्या सर्वच उद्योजक व्यावसायिकांनी भेट दिलेली आहे आणि त्यामध्ये नाशिकच्या येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक छोट्या मध्यम आणि मोठ्या उद्योगांचा समन्वय साधून व्यवसाय वाढेल वृद्धिंगत होईल त्याबरोबर बेरोजगारीसुद्धा यामधून मोठ्या प्रमाणात कमी होण्यामध्ये चालना मिळणार आहे आणि येणाऱ्या कालावधीमध्ये सुमारे दोन हजार कोटीची उलाढाल याच्यातून झालेली आपल्याला दिसेल आणि आज निमाने त्याचाच पुढचा टप्पा म्हणून कामगार संघटनांचे सर्व प्रमुख आणि निमा असा जो एक संयुक्त उपक्रम घेतला की भविष्यातल्या गुंतवणुकीसाठी नाशिकच्या औद्योगिक विकासासाठी त्यांचासुद्धा आपल्याला साथ असायला पाहिजे बरोबरीने आपण हातात हात घालून जेव्हा काम करू दोन्ही चाकं जेव्हा बरोबर फिरतील तेव्हाच हा विकास साधता येईल आणि त्यामध्ये सर्व उद्योग कामगार संघटनांच्या प्रतिनिधींनी घेतलेली अत्यंत सकारात्मक भूमिका ही नाशिकच्या विकासाची नांदी म्हणून मला वाटतं ठरणार आहे आणि हा नाशिकच्या औद्योगिक विकासासाठीचा गेम चेंजर दिवस म्हणून आजचा दिवस नोंदवला जाईल अशी माझी खात्री आहे आणि येणाऱ्या काळामध्ये हा दोघांचा समन्वय दोघांचा दबावगड दोघांची समन्वयाची भूमिका ही नक्कीच नाशिकमधलं औद्योगिक वातावरण शांततापूर्ण ठेवण्याकरता एक ऐतिहासिक पाऊल ठरेल अशी माझी खात्री आहे आज निमाच्या वतीनं एक्झिबिशनच्या निमित्ताने नाशिकच्या औद्योगिक विकासामध्ये कामगार संघटना आणि मालक वर्ग यांनी कशा पद्धतीनं पुढं गेलं पाहिजे याच्यावर चर्चा झाली खूप असा चांगला उपक्रम निमानी आयोजित केला होता नाशिक जिल्ह्यातल्या सर्व मोठ्या कामगार संघटना याच्यामध्ये सहभागी होत्या आणि मालकवर्गांचे प्रतिनिधी त्याच्यामध्ये सहभागी होते काही महत्त्वाचे प्रश्न बरं एकमत झालेलं दिसतं आहे एकतर नाशिकमध्ये मोठे उद्योग आले पाहिजेत आणि मोठ्या उद्योगाने गुंतवणूक इथं करावी अशा पतार प्रकारचं एक पोषक वातावरण मालकवर्ग आणि कामगार संघटनांनी निर्माण करावं याच्यावर एकमत झालेलं आहे त्याचबरोबर कामगार संघटनांच्या वतीनं कामगारांना जबाबदारी बनणं समजता ते एक संपत्ती आहेत ॲसेट आहेत आणि त्यांचे कायदेशीर त्यांना अधिकार दिले पाहिजेत त्यांना कायम नोकरी मिळाली पाहिजे कॉन कॉन्ट्रॅक्ट सिस्टमबद्दल पुनर्विचार झाला पाहिजे योग्य वेतन मिळालं पाहिजे अशी अपेक्षा कामगार संघटनांनी व्यक्त केली आणि त्याचबरोबर चांगल्या पद्धतीची उत्पादकतासुद्धा कामगारांनी दिलं पाहिजे अशी भूमिकासुद्धा कामगार संघटनांनी घेतलेली आहे तिसरी जी गोष्ट आहे की इथे उद्योग येण्यासाठी एक स्ट्रॉंग पॉलिटिकल लीडरशिप नाशिक जिल्ह्याला नाही आहे याच्याकडे सगळ्यांनी लक्ष भेदलं आणि म्हणून मालकवर्ग आणि कामगार संघटना हे एकत्र मिळून एक, एक दबावगट निर्माण करतील आणि राज्याचे मुख्यमंत्री असतील उद्योगमंत्री असतील कामगार मंत्री असतील यांच्याकडे पाठपुरावा करून हे नाशिक महाराष्ट्रातलं एक प्रेफर्ड डेस्टिनेशन कसं होईल उद्योगासाठी प्राधान्याचं शहर कसं बनेल यासाठी प्रयत्न करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे एक गोष्ट चांगली आहे की निमा संघटना आणि कामगार संघटना नकारात्मक भूमिका सोडून सकारात्मक भूमिका घेऊन परस्पराला सहकार्य करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे हो नक्की आम्ही कामगार संघटनांनी निमाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना शब्द दिलेला आहे की या कामी तुम्ही जे पाऊल उचलाल त्याच्यामध्ये आम्ही तुमच्याबरोबर राहू मालकवर्ग आणि कामगार वर्ग मिळून नाशिकमध्ये मोठे उद्योग आले पाहिजेत याच्यासाठी सकारात्मक भूमिका कामगार संघटना घेतील हे आम्ही त्यांना सांगितलेलं आहे आणि गरज पडली तर नवे मुख्यमंत्री आणि उद्योगमंत्री संबंधित मंत्रालयांपर्यंत अगदी केंद्र सरकारपर्यंतसुद्धा निमा आणि कामगार संघटना जायला तयार आहे कामगार संदर्भात आता लढत असताना मला वाटतं बऱ्यापैकी प्रश्न मिटलेले फक्त कॉन्ट्रॅक्ट लेबरचा एक प्रश्न आहे आणि व्यवस्थापनांनी जर त्या कॉन्ट्रॅक्ट लेबरमधून थोडे थोडे जास्ती पण नाही पाच पाच दहा दहा लोकं जरी परमानंट करायला सुरुवात केली तर त्यांना तो तो दिलासा मिळणार आहे तो एक स्किल्ड वर्कर असतो वास्तविक पाहायला गेलं तो वर्कर बदलत राहतो आणि त्यामुळं त्यांची ते क्वालिटी बिघडत असते त्यांनी काही लोक तरी पाच टक्के दहा टक्के लोक तरी त्यांच्या रोलवर ठेवले पाहिजे जेणेकरून भविष्याच्या दृष्टिकोनातून चांगलं प्रॉडक्ट निर्माण होईल या दृष्टिकोनातून एक त्यांचा तो फायदा होईल आणि एकदा जर शहरामध्ये काही लोकं परमाण झाली तर शहराचा पण हे बदलेल चे चेहरा बदलेल म्हणजे जर परमनंट कामगार असेल तर घर बुक करेल किंवा पुढे जाता येईल किंवा लग्न करता येईल या सगळ्या गोष्टी पण चेंजेस मिळू शकतो निमाने जो कामगार हिताचा कामगार संघटनेकडे जे हितगुत झालं हा वैभवशाली उपक्रम आहे असा उपक्रम केव्हाही अस्तित्वात आलेला नव्हता आणि ह्या उपक्रमामुळे निमाचे जेवढे पदाधिकारी आणि कामगार संघटनेचे पदाधिकारी यांचं चांगलं हितगुत झालेलं आहे कामगार हित आणि कंपनी हित यामध्ये चांगली साधकवाधक चर्चा झालेली आहे असंच दरवर्षी निमाची जी, जी काही पदाधिकारी येतील त्यांनी घडवावं म्हणजे आपल्या शहराच्या विकासाला भर पडेल महाराष्ट्रात जास्त उद्योग येऊन ते उद्योग नाशिकमध्ये जास्त यावे अशी भर निमा करेल आम्ही कामगार संघटना बी त्याला मदत करू म्हणून हा उपक्रम अत्यंत सुंदर वैभवशाली आणि अभिनव उपक्रम राबविला गेला या उपक्रमाला माझ्या शुभेच्छा